कन्नीच्या वेळेस खूप मजा केली त्याच्यावर, दादाच्या वेळेस पण खूप मजा केली, पण आता मला जरा हा जरा भीती वाटते मला वगैरे असं.
कास्टिंग मेन त्याच्याचमुळे झालंय की तो इतका चांगला गातो, अभिनय नंतर येतो. <laughs>
वळणावर एखाद्या कधी तू भेटना, आठवण यावी जुनी तशी तू हसना.
Tharlay Forever हे नाटक लवकरच आपल्या भेटीला येत आहे आणि खरं तर ना रंगमंचावर आल्यावर एक वेगळीच एनर्जी येते आणि ही सगळी टीमसुद्धा ना तितकीच धमाल करणारी आहे. आपण सगळ्या टीमला भेटूया. खूप स्वागत सगळ्यांचं, कसे आहात?
मस्त.
आणि अ, म्हणजे कपिलचं नामकरण झालेलं आहे नुकतंच. काय ऋता, काय नाव ठेवलंयस त्याला?
काय झालं आता तुझ्या तोंड तूच आता हीच माझी आत्या तर तिनेच सांगावं.
Am I allowed to say that?
Go go forward.
Gabbu.
आणि why is that so?
No, because it's in one of the scenes. I mean, we were just improvising. ते चालू आहे सगळं अजून. But I like the name. So I, I just asked him if I can call you Gabbu.
तर तिने आता ठरवलं की ती मला आता त्या नावानेच बोलवणार आहे.
Yeah.
आपलं स्टेज नेम पण होऊन जाईल ते हळूहळू म्हणून, है ना, स्टेज नेम पण
स्टेज नेम ऑलिव्हर अवॉर्ड वगैरे, ऑलिव्हर गोज टू गब्बू, छान वाटेल ऐकायला.
येस, पण अ, Tharlay Forever नाटकाचं नावच इतकं युनिक वाटतंय आणि ना म्युझिकल नाटक आहे, तर त्याच्यामुळे ना अजून म्युझिक आपल्याला कनेक्ट करतं. म्हणजे कुठल्याही आपण झोनमध्ये असू तरी music is the point where we all connect. Kapil, तुझ्याकडे मी नंतर येईन, पण जी आपली लेखिका आहे अक्षता, तिच्याशी बोलते. कशी आहेस आणि कसं सुचलंय हा विषय अ, Tharlay Forever?
Okay. <laughs> So hi, firstly answering your question, टेन्शनमध्ये आहे, म्हणजे असं सगळ्यांच्याच आमच्या खाली I guess डोळ्यांच्या डार्क सर्कल दिसायला लागलेत आता. अ, पण अ, या म्हणजे विषय विषयाची सुरुवात I think somewhere in December, आत्ताचं जॅन ह्या आसपास झाली आणि हा थॉट कुठेतरी होता की आपण कायम असं म्हणतो की यंग विषय आले पाहिजेत, so that young people are more and more coming towards theatre. So त्यासाठी if you have to you know change something, you have to be a part of the change. तर त्यामुळे मला असं वाटलं की आपणच थोडंसं काहीतरी आपल्या बाजूने सुरू करूया आणि I thought writing could be one of the things ज्यातनं हे होऊ शकतं. आणि मग असं एक तुम्ही एक जाता विचार करत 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 आणि त्या ब्लँक स्क्रीनसमोर तुम्ही बसता, you start typing something आणि गोष्टी घडत जातात. सो I think त्या सगळ्या ह्या थॉट ह्यामागचा एकच होता की आपल्याला काहीतरी पर्सनली एक्सप्रेस करता यावं ज्याच्याशी लोकं रिलेट करतील आणि तो आजचा विषय असावा, त्याची मांडणी फ्रेश युनिक पद्धतीने करता यावी, हा एकमेव थॉट होता.
काही ऐकायचे नाही.
Great, amazing. मला पुढे
अट नंबर दोन, सॉरी म्हणावं लागेल.
बोल. Sorry,
Exactly, you can do better, पण it's okay.
एक मिनिट, ही काय फालतूगिरी आणि मी का म्हणू, तू म्हणाली सॉरी.
काय?
आणि ऋता, मला तुझं एक कौतुक आहे की अ, तू तुझी जी नाळ आहे ना, जी नाटकाशी जोडली गेली ती अजूनही तशीच आहे. तू हिंदीत काम केलं आहेस, मराठीत काम करतेस, पण नाटकाशी प्रेम अजूनही तसंच आहे. हे नाटक किती स्पेशल आहे आणि रंगभूमीशी एक काय तुझं कनेक्शन आज एक्सप्रेस करायला आवडेल?
दोन हजार बावीसमध्ये शेवटचा प्रयोग आहे, म्हणजे मी आणि ऋषी एकत्रच करत होतो. दादा एक गुड न्यूज आहे. अ, त्याच्यानंतर बावीस नंतर आय मी त्याच्यातून बाहेर पडले because of dates आणि असं सगळंच, आणि ऑल्सो बाकीचे मीडियम्स एक्सप्लोअर करायचे होते. So it's been after three years की मी आता परफॉर्म करणार आहे, त्यामुळे प्रचंड प्रेशर आहे. अम, मला असं वाटतं की नाटक हेल्प्स you grow. तुम्हाला थोडं ऑन टोज ठेवतं ते. कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही जरा जायला लागलात की तुम्हाला ते लगेच जमिनीवर आणतं की एक मिनटं नाही, खूप काम करायचं आहे आपल्याला. सो they so much जे आपल्याला ग्रो करता येईल, स्वतःवर काम करता येईल. आणि ऑल्सो माझा थॉट यामागे असा होता की अ, अ, मी टेलिव्हिजन आत्ता करू शकत नाही आहे, कारण अ, आत्ता म्हणजे ऑब्व्हियसली फेजेस ऑफ लाईफ असतात, तर आत्ता मी चौदा तास पंधरा तास कमिट करू शकत नाही आहे. सो ते एक मीडियम जे ॲक्च्युली माझं होम ग्राउंड आहे, तिथे मी लोकांना रोज दिस दिसणार नाही आहे. तर अदर दॅन फिल्म्स बाकी मला कुठे काम करता येईल जिथे माझा लोकांशी डिरेक्ट कनेक्ट असेल अ, आणि अ, मी अ, त्यांना भेटू शकेन लाईक that. So म्हणून, आणि त्यात हे म्हणजे अक्षताने खूपच आउटस्टँडिंग लिहिलं आहे, ऋषीने डिरेक्ट केलं आहे, तर ते खूप आत्ताच असल्यामुळे म्हणजे त्याचं लिंगो आणि भाषा खूपच आत्ताची, आणि मला पर्सनली स्लाइस ऑफ लाईफ खूप आवडतं. सो मला असं झालं की maybe that's it's an opportunity की पुन्हा एकदा स्टेजवर काम करता येईल. त्यात म्युझिकल आहे, डान्स आहे, एल ई डी स्क्रीनचा वापर होतो, म्हणजे टेक्निकली पण साऊंड गोष्टी आहेत, त्यामुळे इंटरेस्टिंग आहे. टेन्शन तर एव्हिडेंटली आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंच आहे, कारण आता अठरा ऑक्टोबरपासून पहिला प्रयोग आहे. पण we are very excited and I am sure, see like Akshata said ना, I think हे हा जो थॉट आहे ना की आपण किती वेळ हेच म्हणत राहणार की यार हे असं कधी करता येईल किंवा आपल्याकडे असं कधी होईल. एक छोटासा प्रयत्न केला आहे आम्ही आमच्या आमच्या परीने, अ, कारण बऱ्याच गोष्टी आहेत. ते सी उडी मारल्यावर तुम्हाला कळतं की अरे बापरे, अच्छा आता हा पण रोड ब्लॉक आहे आता, पण I think we are surviving well. पण वी आर रिअली वेटिंग की ऑडियन्स कधी येऊन अ, ते बघेल, कारण त्यांनी ते उचलून धरलं तरच ह्या सगळ्याला अर्थ आहे. सो we really wish की आमचा हा जो अम, आम्ही हा जो प्रयत्न केला आहे, जो खरंच खूप प्रामाणिक आहे, तो लोकांना आवडेल.
Get to know each अदरचा कार्यक्रम सुरू झालाच आहे, तर मग थोडं अजून हॅपनिंग करूया का त्याला?
Get to know each other.
म्हणजे गेम?
म्हणजे गेम खेळूया ना.
ओके
येस. आता आपण काय करायचं, आपण एकमेकांना स्वतःबद्दल तीन गोष्टी सांगायच्या.
ओके, स्वतःबद्दल तीन गोष्टी सांगायच्या,
त्यातल्या येस त्यातल्या दोन खऱ्या असणार आणि एक खोटी असणार, आणि समोरच्या ओळखायचं की खरी कोणती आणि खोटी कोणती.
त्यातल्या दोन खऱ्या आणि एक खोटी. खरी कोणती आणि खोटी कोणती?
You go first, let's go.
I go first. What?
Yes, tick tick one.
Okay okay.
आणि एकदा अ, शरद पोंक्षे सरांसोबत गप्पा मारताना ते असं म्हणाले होते की नाटक आहे ना, जेव्हा पण आपण स्टेजवर जातो असं वाटतं की पहिल्यांदा आपण हे नाटक परफॉर्म करतोय. प्रत्येक वेळेला ती न्यूनेस असते की आज काय होणार आहे, पोटात गोळा आलेला असतो. अ, मला म्हणजे अ, कपिल तुला विचारायला आवडेल, ह्यात तू मस्त गाणारही आहेस, आम्हाला म्हणजे गायक आणि अ, अभिनेता असे तुझी दोन बाजू दिसणार आहेत, तर त्याबद्दलही सांग. आणि प्रत्येक वेळेला परफॉर्म करताना अ, पोटात येणारा गोळा तो असतोच प्रत्येक कलाकारासाठी.
परफॉर्मन्स अँझायटी असलीच पाहिजे मला वाटतं. नसेल तर ते नाटक करण्यात काही अर्थ नाही. So maybe you stop caring और असं वाटतं की चल मला आता झालं, तर मे बी ते तुमच्यातलंच संपलंय रस घेणं त्या गोष्टीमध्ये असं वाटतं मला. त्यामुळे परफॉर्मन्स अँझायटी जोपर्यंत आहे, हजार प्रयोग झाले तरी किंवा पोंक्षे सर तर त्यांनी ते कित्येक नाटकांचे कित्येक प्रयोग केले तरी त्यांना ते तेवढ्याच नाविन्याने प्रत्येक शो करावासा वाटतो, because he loves this medium so much. आणि त्यामुळे तेच एक्झॅक्टली ती की प्रत्येक सिरियस आर्टिस्टला who is serious about the craft त्याला एक परफॉर्मन्स अँझायटी का असते, कारण he is he cares about it. काही चुकेल का की काही बिघडेल का, तर ते कारण it's the love love for the craft. त्यामुळे ते असलंच पाहिजे प्रत्येकाला.
आणि तुझी एक झलक आम्हाला दिसली पाहिजे गिटारची.
शुअर, आता आता दाखवूया का? ओके. नाटकामधलंच आपलं गाणं आहे, तेच मी जरा गुणगुणतो. वळणावर एखाद्या कधी तू भेटना, आठवण यावी जुनी तशी तू हसना, वाटन संपणारी मी एकटा, दिशाहीन प्रवास चाललेला, सोबतीची तुझ्या ओढ आता थांबना थांबना, वळणावर एखाद्या कधी तू भेटना.
वाव, म्हणजे auto tune left the chat <laughs> literally ना.
ही सगळी गाणी कंपोज केली आहेत आमच्या सॉरी अनिरुद्ध निमकरनी आपल्या गा नाटकामध्ये सात गाणी अजून तरी रेडी आहेत, आठवं बनते.
अनिरुद्ध निमकर.
<laughs> तर त्यांनी सगळी गाणी आपली कंपोज केली आहेत अनिरुद्ध निमकर. तर त्याला तुला काय विचारायचं?
आणि सुजयने लिहिली आहे.
ऑफकोर्स I just want. आणि Sujay Jadhav, yes, who is a brilliant writer himself. त्याची बरीचशी नाटकं ऑलरेडी त्यांनी लिहिली आहेत, फिल्म्स लिहिली आहेत. तोडीमिल फॅन्टसी नावाचं एक म्युझिकल त्यांनी ते सगळं लिहिलं आहे. Just if you want ask him.
मी येईनच तिथपर्यंत, पण अ, ऋषी, खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. नाटक दिग्दर्शन करणं ना खूप जबाबदारीचं काम आहे, कारण का इथे मी बघते की तुझी काय अ, एक गोंधळ सुरू आहे, काय इथे पण बघायचं, सगळं बघायचं आहे. सो फाय आत्ता त्याला कॉम्प्लिमेंट दे की त्यांनी किती छान गायलं आहे. ऑल्सो मला नाटकाबद्दलही सांग.
तर तो आउटस्टँडिंगच गातो आणि त्याच कारणासाठी त्याचं कास्टिंग मेन त्याच्याचमुळे झालंय की तो इतका चांगला गातो, अभिनय नंतर येतो. <laughs> नाही नाही, jokes apart, is a fantastic actor also.
Coming back to play, हो, खूप गोष्टी पाहायला लागतात दिग्दर्शक म्हणून, पण मला आता मजा का वाटते, कारण मी अशा माझ्या कम्फर्ट झोनमध्ये काम करतोय की जिथे सगळी माझी लोक आहेत. I can call these my people. मी अक्षताबरोबर जरी मी पहिल्यांदा काम करत असलो तरी she is a she has a very friendly vibe. आणि माझं हे पहिलं नाटक आहे की जे मी एका स्त्री लेखिकेबरोबर काम करतोय. मी आत्तापर्यंत सगळे पुरुष लेखकांबरोबर काम करत होतो. सो तो एक वेगळा एक फिमेल पर्स्पेक्टिव्ह असतो जो कधी कधी मेन्स इन्स्टिंक्टमधनं मिस आउट होतो, जो ती या नाटकात आणते असं मला वाटतं. आणि ॲक्टर्स प प्लस ती अभिनयही करते आणि तिघांचंही काम आहे. ऋता बरोबर मी इतकी वर्ष अनेक वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आलो आहे. कपिल आणि मी एकत्र लंडनला शिकत होतो, त्यामुळे it is like म्हणजे हे नाटकाचं उगम तिकडनं आलं झाला. म्हणजे I was studying film making, direction, तो शिकत होता ॲक्टिंग तिकडे. आणि तेव्हा मी ठरवलं होतं की एक म्युझिकल तरी करूया कधीतरी. दोन हजार एकवीस बावीसमध्ये केलेली चर्चा पंचवीसमध्ये त्याचं फळ आत्ता <laughs> येतं आहे, असं ते झालं. It took time, पण good times, good things take time. So
ती पटरी टाकत होतो एवढे दिवस, आता ट्रेन सुटली.
सो मजा येते, खूप छान वाटते. आणि प्लस हा एल ई डी स्क्रीन एक वेगळा आमच्या नाटकातला हत्ती आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि तो म्हणजे त्याच्याकडे फार बारकाईने लक्ष दिलं आहे. आमचा एक व्ही एफ एक्स आर्टिस्ट आहे शुभंकर सोंदणकर नावाचा. He has done a fabulous job. Sumit पाटीलनी हे आपण जिथे बसलोय ते नेपथ्य केलं आहे. हा अनिरुद्ध निमकर यांनी म्युझिक केलं आहे, पूजा काळेंनी कोरिओग्राफी केली आहे. खूप खूप सगळे सगळे head of departments bang on काम करत आहेत. तेजस देवधरनी लाईट डिझाईन खूप छान केलं आहे. सो it is synergy आणि ते टीमवर्कशिवाय होत नाही. सो I think आमची टीम फार फार छान आहे, मोटिवेटिंग आहे आणि खूप पॉझिटिव्ह आहे.
आणि जे आपल्या नाटकाचं यू एस पी आहे म्हणजे म्युझिक, जे आपल्या सगळ्यांना जोडणार आहे, त्या म्युझिक कंपोजर्सकडे मी येते की म्युझिक हा असा भाग आहे ना की नाटक रिलेट करू शकतात प्रेक्षक आणि टचकन डोळ्यातनं पाणी येऊ शकतं किंवा मेमरी लेनमध्ये आपण एक फ्लॅशबॅकमध्ये जाऊ शकतो. तर हे खूप मला असं वाटतं की महत्त्वाचं काम आहे, त्याबद्दल मला काय सांगा?
अ, सर्वप्रथम माझं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे. मी याआधी व्यावसायिक नाटक केलं नाही, त्यामुळे मला खूप मदत लागली यामध्ये कपिलची, ऋषीची. आणि नाटकाबद्दल सांगायचं तर यामध्ये सगळ्या प्रकारचे जॉनर आहेत. पॉप आहे, तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि जसं रेग्युलर नाटकांमध्ये म्युझिक होतं तसं साऊंड नाही आहे. ह्याचा साऊंड वेगळा डेव्हलप क केला आहे, कारण हे थोडंसं यूथ ओरिएंटेड पण आहे नाटक, तर त्यामुळे मॉडर्न साऊंड यूज केला आहे. आवडेल लोकांना नक्कीच.
हा म्हणजे मी जस्ट ॲड ऑन करतो याला.
या
जेव्हा पहिल्यांदा गाणी आम्ही नुकती झाली आणि ती काही लोकांना ऐकवली ना, तर पहिली प्रतिक्रिया ही होती की कुठल्या फिल्ममधलं गाणं आहे. सो ते ते तो जो एक न्यूनेस आहे तो त्यांनी खूप खूप छान आणला आहे. Sorry to cut.
ह्या आणि तुम्हाला यामध्ये कपिल लाईव्ह कीबोर्ड वाजवताना पण दिसेल. पियानो पियानोवर एक गाणं आहे तू जा करून, ते पण सुंदर गाणं गातो तो. <laughs> सुजयने खूप छान शब्द लिहिलेत पूर्ण नाटकामध्ये. ऑब्व्हियसली अक्षता, ऋता आणि या कपिल, ऋषी या टॅलेंटेड लोकांबरोबर मला काम करायला मिळतं, that's great. <laughs>
म्हणजे इतकी वर्ष ना ऋता तुला आणि ऋषीला एकत्र काम करताना बघितलंय. म्हणजे ऋषी ॲज अ अभिनेता सगळ्यांना माहीत होता, पण ऋषी ॲज अ डिरेक्टर कसा आहे जर मी विचारलं तर तुम्ही काय सांगाल? किती स्ट्रिक्ट आहे किंवा <laughs>
आहे आहे स्ट्रिक्ट आहे आहे पण I think आम्हाला त्याची गरजही आहे, कारण थोडा लगाम पाहिजे नाही का आमच्यासारख्या कलाकारांवर. नाही, but he is extremely, I think, नाही डेफिनेटली तो नो नॉनसेन्स आहेच. म्हणजे तो अदरवाईज पण नाही, पण मी पण मी ॲक्च्युली कन्नीच्या वेळेस खूप मजा केली त्याच्यावर, दादाच्या वेळेस पण खूप मजा केली, पण आता मला जरा हा जरा भीती वाटते मला वगैरे असं. पण no, he has to be like that, कारण त्याचं विजन आणि आत्ता हे जे काही उभं केलं आहे हे सगळं त्याच्यामुळे आहे. त्यामुळे मे बी आम्हाला जस्ट एक पैलू दिसतं की आम्हाला काय येऊन ॲक्टिंग करून maybe you know we are gonna rest, पण नाही, डिरेक्टरच्या डोक्यात सतत सुरू असतं, त्यामुळे त्याचं प्रेशर खूप जास्त आहे आमच्यापेक्षा. त्यामुळे yeah, but he is extremely talented. आणि तुम्हाला आत्ता ते जेव्हा तुम्ही नाटक बघाल तेव्हा ते डेफिनेटली कळेल, कारण हे सोपं नव्हतं, हे एवढं सगळं उभं करणं म्हणजे इत हे I think this is not even five percent or ten percent of what we have done, कारण जे जे स्टेजवर येतं नंतर काय काय which is like हां <laughs> ओके हे हे काय या. आणि हे सगळं म्हणजे इथे नाटक सुरू असताना जे मागे बॅकस्टेजला जे काही चालू असतं, म्हणजे ई चल इथे दोन मिनिटं इथे, so it is amazing, the energy is really good. आणि आत्ता अठरा ऑक्टोबरपासून आहेच प्रयोग, त्यामुळे आता असं we are really excited.
आणि आमची बॅकस्टेजची टीम पण खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे आम्ही आता जरी विंगेत वगैरे आम्ही एंट्रीच्या आधी उभे असलो, ते- ते पण ज्या कन्व्हिक्शननी काम करतात, अरे आता मीराचं घर लावायचं, अरे अबीरचं घर लावायचं, हे जे त्यांचं एक जे एक वेगळं नाटक पडद्यामागे चाललं असेल ते पण म्हणजे because they are हा वेगळी त्यांनी एक शीट बनवली, स्क्रिप्ट बनवली ती प्रकाश परवाणी मंडळींची सगळी सगळे लोक जे आहेत ते त्यांचं एक एक वेगळं पॅशननी ते एक वेगळं काम करतात. त्यामुळे सगळ्या बाजू व्यवस्थित सगळ्या पॅशनेट लोकांनी सांभाळलेलं आहे.
आणि also I would like to mention this की हे ना खूप को डिपेंडन्सी आहे ह्या नाटकात, म्हणजे साऊंडची ॲक्टर्सवर, ॲक्टर्सची साऊंड, म्हणजे every department has to go hand in hand, nothing can go wrong. म्हणजे आम्हाला मुभाच नाही आहे चुकायची. म्हणजे पहिला हाफ झाल्यावर जेव्हा ऋषी आतमध्ये येतो तेव्हा आम्हाला असं होतं की हो आम्हाला माहिती आहे आम्ही कुठे कुठे माती केली, बट आम्हाला मुभा नाही आहे, कारण ह्या अशा चुका नाही आहेत ज्या लोकांना कळणार नाही आहेत, कारण it's just we have done everything very in the face. So ते एक, त्यामुळे I think performance anxiety तर आहेच, पण ॲट the same time सगळ्यांचं छान होऊ देत हे एक जे कॉमन फिलिंग आहे ते ते खूप जास्त आहे. कारण तू बघशील तेव्हा तुला कळेल. आता मला खूप असं छान मे बी सांगता येत नाही आहे, but maybe you can just feel the anxious vibe. हो, कारण पार्ल्यात प्रयोग आहे त्यामुळे तू नक्की ये.
पण it's okay.
एक मिनिट, ही काय फालतूगिरी आणि मी का म्हणू, तू म्हणाली सॉरी.
काय It's okay, सारखं सारखं सॉरी म्हणायची गरज नाहीये.
एक मिनिट, मी सॉरी का?
आठ नंबर तीन एक मी तुझ्या घरी असा पाय ठेवून बसणार.
अबीर तुझे पाय किती घाण आहेत.
मी येते, पण ना आता तुम्ही म्हणजे नाटकामध्ये तुम्ही तुमच्या दोघांची केमिस्ट्री कशी आहे हे त्या नाटकामध्ये कळेल, पण तो आईस ब्रेकर लागतो ना की आपण एकमेकांसोबत काम करतोय. पहिल्यांदाच जेव्हा तुम्ही भेटलात कोणत्या एका पॉईंटला तुम्ही कनेक्ट झालात आणि ती फ्रेंडशिप कुठे कनेक्ट झाली, तो आईस ब्रेकर काय होता?
मी बोलायचं आधी. अम, नाही, आईस ब्रेकर मुवमेंट यायच्या आधी, आईस ब्रेक मुवमेंट यायच्या आधी मला वाटतं वेदा म्हणून आमची खूप जवळची मैत्रीण आहे, अं, वेदा मोरे, फेमस सगळीकडे, आणि तिच्या लग्नामध्ये मी हिला पहिल्यांदा भेटलो. Maybe I of course I knew who Hruta is.
No, we have met in London.
हवी okay, कधी मला आठवत का नाही आहे?
Yeah, we have we have.
For obvious reasons मला आठवत नसेल. Anyway.
नाही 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 तसं नाही, we were shooting.
But आम्ही भेटलो भेटलो असे वेदाच्या लग्नात.
भेटलो असं नाही, but so the thing is that कन्या आम्ही शूट करत होतो आणि तिथे शुभंकर आणि कप ऋषी हे जेव्हा मी जायचे शूटला तेव्हा ते दोघं येत असायचे बाहेर जाऊन आणि कोणाबरोबर होतो?
हां,
कप्या. So that Kapya is this guy. So eventually the world is so small. So तो वेदाचा भाऊ आहे. या, सो हे सगळंच असं जुळून आलेलं आहे. So I think we were meant to be.
Meant to be.
Yeah, so तसं ते झालेलं आहे. So that's how, so we have met in London actually, which he clearly not doesn't remember, but yeah, okay. So yeah.
Tom and जेरीचं नातं आहे का की काय नाही तुमचं जमतं?
नाही, आमचं आमचं जमतच आहे, म्हणजे हो जमलं, जमतंय, हो जमतंय ना.
नाही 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 फनीच, टॉम अँड जेरी म्हणजे फनीच, पण नाही अ, <laughs> नाही नाही
नाही, ऑफकोर्स जमतंय, जमवून घ्यायलाच पाहिजे हो, आता काय करता.
नाही तसं नाही. I think आपल्याला तेवढा वेळच नाही मिळालाय टू वर्क ऑन हे की आता आमचं कसं जमतं. खरंच आमच्याकडे वेळ नाही मिळाला.
पण ते पण ते ती एक लँग्वेज सेट झाली ना, म्हणजे काम करता करताच एक आप- आपोआपच जे बिल्ड झालं ते फार छान झालं. त्यामुळे ते एक वेगळी मेहनत घ्यावर घ्यावी नाही लागली त्यावर, which is very good. ते मीरा आणि अबीर म्हणूनच भेटलो आम्ही भेटताना असं म्हणायला हरकत नाही. येस. आणि एक मला सांगत का होतो मी की वेदाच्या लग्नात आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा मला हे खूप मला तिच्या बाबतीत हे कौतुक आधीपासूनच होतं की she was such a big name आधीपासूनच. आणि त्यानंतर मी तिला विचारलं की तू त्यानंतर फिल्म्स वगैरे, कारण तिने थेट मला वाटतं सिरियल्स वगैरे झालं वगैरे सुरू असतानाच तिने नाटक करायला घेतलं, दादा एक good news, which was a very impressive choice की तुम्हाला if your, तिने आधी कधी थिएटर केलेलं नाही, आधी कधी काय नाही नव्हतंच ना केलं.
दादा दादा केलं हो आणि मग
When you're such a big name you got everything to lose. आणि त्यावेळेला जेव्हा तुम्ही स्टेजवर काम करता तुम्ही खूप वल्नरेबल असता, तुम्ही उघडे पडता टोटली. आणि त्यावेळेला हा चॉईस घेणे की मला आता नाटक करायचं आहे व्यावसायिक आणि ते मला रोज आठवड्याला दोन तीन दिवस त्याचे प्रयोग करून न चुकता करायचं, which was a commendable choice. Me I was highly impressed. मी तेव्हा तिला भेटल्यावर पहिली गोष्ट मी तिला ती सांगितली होती वेदाच्या हळदीमध्ये.
या आणि मग आपण फोटो पाठवला ऋषीला.
हो, माझ्याकडे आहे तो फोटो.
या मला कास्ट कर.
मला ते आठवत.
पण नाही ऋषी, वेन आपण ना एक अभिनेता असतो ना तेव्हा आपल्याला नाटक आपण केलेलं असतं, तेव्हा आपल्याला माहिती आहे की इथे इथे हे असं असं होऊ शकतं. पण जेव्हा आपण डिरेक्टरच्या जागेवर येतो ना तेव्हा अभिनेता म्हणून आपल्याला ऑलरेडी माहीत असतं की इकडे थोडंसं हे लागू शकतं किंवा इथे थोडंसं ह्यांचा कधी कधी आपण त्या झोनमध्ये नसतो, मस्तीच्या मोडमध्ये असतो. तुझ्यातला डिरेक्टर तेव्हा जागा होतो का की ॲक्टर म्हणून हा ठीक आहे चल ठीक आहे ना करू the rest काय?
नाही नाही.
मला माहीत नाही की ते म्हणजे ते हे उत्तर देऊ शकतील बेटर, पण म्हणजे आत्ता म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवर मी पहिल्यांदा डिरेक्ट करतो, माझं पहिलं नाटक आहे. पण याच्या आधी मी अनेक नाटकं डिरेक्ट केलीत, म्हणजे माझ्या कॉलेजपासून मी अशी नाटकं केली ज्यात मी डिरेक्ट करून काम करतोय. सो माझ्या मला म्हणजे मला माहिती आहे की माझी प्रोसेस कशी असते आणि प्रत्येक वेळा काहीतरी चॅलेंज येतो. आणि I think this is the hardest play I ever directed. म्हणजे ह्याच्याहून हार्ड सगळं मग काय ना, ती जसं म्हणली तसं सगळ्या गोष्टी जमून येणं होतं. आणि त्यात मग आम्ही म्हणजे लिटरली आम्ही सीनवर या नाटकाला फार कमी वेळ आम्हाला देता आला प्रत्येकाच्या वेळानुसार, पण जो आम्ही नंतर दिला तो आम्ही दिवस दिवस दिला. म्हणजे आम्ही बारा बारा तासाच्या तालमी केल्या आणि हॅट्स ऑफ टू ऑल, सोळा सोळा तास पण केल्या एक दिवस, ऑल the caste, की त्यांनी जरीही दिग्दर्शक म्हणला की नाही नाही आता करायचं, तरी एक ॲक्टर्सनी तेवढं तरी इन्व्हेस्ट केलं पाहिजे ना, जे त्यांनी केलं. त्यामुळे माझ्यासाठी it was a very fruitful thing. आता तू त्यांना विचार की त्यांना काय वाटलं.
मला जस्ट एक छोट म्हणजे आता असं ग्रँजरबद्दल बोलायचं, when we decided की आपण आता करूया हे नाटक, तेव्हा ऋषीचं असं होतं की तीन पात्र, तीनच लोकांची गोष्ट, छोटंसं करूया, पटकन होऊन जाईल. आणि ते छोटंसं करता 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 we have come very long way. आणि हो हो खूप म्हणजे <laughs> त्यामुळे म्हणजे ह्याचं I I think entire credit goes to Rishi, Kapil, Hruta आणि the entire team की ते छोटं न राहता they have made it such a big. म्हणजे फर्स्ट स्पेशलवरनं बोलत होतो की माझंही पहिलं नाटक आहे, सो ते पहिली आपलं पहिलं बेबी एवढं मोठं होताना दिसतंय. सो या
आणि ऑल्सो ते कॅरेक्टर्स जेव्हा पेपरवर असतात ना तेव्हा आपल्याला कळत नाही की किती फुलणार आहे, पण जेव्हा असे न्याय देणारे आर्टिस्ट आपल्याला भेटतात तेव्हा तुला असं वाटतं रिहर्सल बघताना की यार ये यही चाहिए था. अशी मोमेंट आली.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. समटाईम्स कधी कधी तुम्ही थोडंसं तुमच्या डोक्यात लिहिताना प्रेडिक्ट केलेलं असतं, पण when they perform आणि ते त्यांच्या लाईन्स होऊन जातात, I think ते थोडं थोडं नाही खूप जास्त एलिव्हेट होतं. म्हणजे आणि का कधी कधी तुम्हाला माहीत असतं की हुज अ राईट पर्सन. म्हणजे मी स्क्रिप्ट कपिलला ऐकवली, कपिल म्हणाला Rishi is the right person, ऋषीचंच नाटक आहे हे. ऋषीने नाटक ऐकलं, ऋषी म्हणाला की ऋताचं नाटक आहे हे. So you know things were meant to be. आणि I think correct लोक ऑनबोर्ड येत गेले टू मेक शुअर की ते करेक्ट त्याच्यामध्ये life is being you know whispered into it. Yeah
म्हणजे एक एक करून सगळ्यांचं नाटक <clears throat> आणि आता अ, एक तुमच्या सगळ्यांचं नाटक आहे, पण आता अठरापासून प्रेक्षकांचं नाटक हे होणार आहे. सो तुमचा हा बॉन्ड म्हणजे इथे मला फक्त झलक दिसली आहे, आता ऑन स्टेज मला पाहायला आवडेल. प्रेक्षकांना काय अपील कराल यासाठी आणि किती एक्साइटमेंट आहे एटीन्थ ऑक्टोबरसाठी?
एक्साइटमेंट आहे, नर्वसनेस आहे, सगळंच आहे. पण अठरा आता ती वेळ आलेली आहे. तर अठरा ऑक्टोबरला आमचा पहिला प्रयोग आहे पुण्यात. एकोणीस ऑक्टोबरलाही पुण्यात प्रयोग आहे. अठराला आहे बालगंधर्वला रात्री साडेनऊ वाजता आणि नऊ एकोणीस तारखेला आहे यशवंत कोथरूडला साडेबारा वाजता. आणि मुंबईतले प्रयोग आहेत चोवीस तारखेला पार्ला, पंचवीस तारखेला माटुंगा आणि सव्वीस तारखेला मुलुंड. तर प्लीज हे पाच शोज अनाऊन्स झालेले आहेत. तर आम्ही we are really looking forward, कारण हे खूप रिस्पॉन्स ड्रिव्हन पण नाटक आहे. So we are really waiting की कधी प्रेक्षक येऊन बघतायत आणि त्यांना आमचा हा प्रयोग आवडतो आहे. So we are really excited and I just hope की लवकरच हाऊसफुलची पार्टी लागेल. या.
होईलच ते लवकरच. आणि मला असं वाटतं की गाणी सुद्धा व्हायरल होतील, प्रेक्षकांच्या तोंडात ही गाणी बसू देत, रिंगटोन्सही वाजू देत फोनवरच्या.
त्याचसाठी अ, म्हणजे त्याच कारणासाठी आम्ही म्हणजे I guess हे पहिलं नाटक असावं ज्याचा म्युझिक लॉन्च झाला. म्हणजे आम्ही मुद्दाम त्याचसाठी केलं की ह्याची गाणी एवढी त्यांनी सुंदर केली आहेत, सो ती पहिले जर का प्रेक्षकांच्या जिभेवर आली तर अ, तोंडात बसली तर त्यांना अजून छान वाटेल अ, ते नाटक पाहताना ती गाणी ऐकायला. So that was one of our good campaigns, I feel.
तुझ्याकडनं अपील होऊन जाऊ दे, कारण का खूप स्पेशल आहे.
Yes, so <laughs> का मा माझ्या तर खूप पोटात गोळा आलेला आहे. म्हणजे मी खरंच सांगतो, I am not kidding. कारण काय, पहिलं नाटक आहे आणि एवढं अ, काहीतरी मोठं आम्ही सगळेजण करू इच्छितोय. सो मी अपील सगळ्यांना हाच करीन की हे यूथ ड्रिव्हन जरी नाटक असलं तरी असं नाही आहे की हे फक्त यंग लोकं पाहतात. एक नात आपल्या आजीबरोबर पण पाहू शकते, एक अ, पन्नाशीतलं छान कपल पण हे नाटक एन्जॉय करू शकतात. Everybody who have who has ever fallen in love हे नाटक त्यांच्यासाठी आहे. सो Tharlay Foreverचा आमचा पहिला शो अठरा तारखेला आहे अ, बालगंधर्वला, दुसरा शो एकोणीस तारखेला आहे आणि मुंबईतले दिवाळीच्या सुट्टी, जस्ट दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत आणि चोवीस, पंचवीस, सव्वीसला आमचे तीन प्रयोग आहेत. चोवीसला आहे अ, पार्ल्यात, पंचवीसला इथेच यशवंत माटुंगा आणि सव्वीसला आहे मुलुंडला. सो प्लीज लवकरात लवकर तिकीटं बुक करा. बुक माय शोवर तिकीटं चालू आहेत, फोन बुकिंग चालू आहे, करंट बुकिंग चालू आहे, सगळं चालू आहे. फक्त तुम्ही तिकीटं बुक करा. Thank you.
I am so looking forward की कधी अठरा तारीख येते आणि मी नक्की पाहणार आहे. Thank you so much guys आणि खूप खूप शुभेच्छा या नाटकासाठी. खूप शुभेच्छा.
Thank you.